बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित एक कथा, सत्य पराजित होत नाही. सुमती सुपरविजन करत होती. एस एस सीची परीक्षा, डोळ्यात तेल घालून लक्ष दिलं पाहिजे. आपलं काम प्रामाणिकपणे करणे हा सुमतीचा स्वभावधर्मच होता. एक मुलगी काहीतरी संशयास्पद कार्य करीत आहे अशी शंका सुमतीला आली, म्हणून ती तिला न कळेल अशा बेताने पाठीशी उभी राहिली. पाहते तो काय, तिच्या हातात एक चिठोरे होते आणि ती कॉपी करण्यात गर्क होती. अशा वेळी आजूबाजूचे भान असते थोडेच. सुमती दत्त म्हणून पुढ्यात उभी राहिली आणि अत्यंत चपळपणे तिने ती चिठ्ठी हस्तगत केली. पेपर निम्नस्तर मराठीचा होता आणि मुलगी अमराठी होती. अगं येत नसेल तर तेवढे सोडून द्यायचे काय हे? प्रामाणिकपणाला ही चिठ्ठी सोबत बाळगून तू सोड चिठ्ठी दिली आहेस. तिने हळू आवाजात दम दिला. ती मुलगी भेदरली आणि फटकन उठून पळू लागली. छोट्याशा गावात मुलांची मुलींची माहिती असते हो, पण हात हेसडून पळालेल्या मुलीला धरणे तिला जमले नाही. शाळेच्या सुरक्षा रक्षकाने तिला पकडले. वर फोन आला, गावच्या सरपंचाची पोरगी कॉपी केसमध्ये पकडली गेली सर. कोण? कुठल्या वर्गातली? मुख्याध्यापकांनीही ताबडतोब पंचनामा केला. सुमतीला सोडवणारा शिक्षकाला, जा तुम्हाला हेडसर बोलवतात. सुमती ऑफिसात हजर झाली. मुख्याध्यापक म्हणाले, ती पोरगी कसलं चिठ्ठुरं घेऊन आली ते फेकून द्यायचं ना. बात का बतंगड क्यों बनाते हो तुम सुमती? तिला परत वर येऊन पेपर लिहू दे. हे अशक्य आहे. ही चिठ्ठी बघा मोठे सर, हा पुरावा आहे धडधडीत. माझी आई, दे तू दे तुझा पुरावा माझ्याकडे. त्याने ती चिठ्ठी जवळजवळ हिसकावून आपल्याकडेच घेतली आणि फाडून कचरा कुंडीत टाकली. मग हसून म्हणाले, सरपंच म्हणजे गवतचारा वाटला की काय तुम्हाला मॅडम? आज नाही नोकरीला लागलं तर एवढा माज? या गावात राहायचं आहे ना? या नोकरीत टिकायचं आहे की नाही? शिक्षण सेवकाची टर्म पुरी नाही झाली तरी एवढा माज? सुमती रागानं थरथरत म्हणाली, आपणाला काय एवढा पुळका तिचा? अगो सरपंचाने मुख्याध्यापक केले मज, शाळेला दोनशे नवी बाकडी दिली, तू काय केलेस यातले?
मी अत्यंत इमाने इतबारे आपली नोकरी करीत आहे. मला शाळेचा कप्तान मानतीस की नाही? की तू कप्तान? नाही, आपणच प्रमुख. मी स्वतःच एक शिक्षण सेवक या रूपातच बघते. मग कप्तान असल्यागत वागू नको. मी फक्त नियमांचे पालन करत आहे मुख्याध्यापक साहेब. त्या मुलीची कॉपी केस आहे. मी तिला रंगे हात पकडली आहे. तिला परीक्षेला बसता येणार नाही. पुरावा काय? पुरावा तुमच्या कचरा कुंडीत नांदत आहे. तो गेला. वारला ग तो सुमती. मुकाट्यानं तिला वर आण. पेपर लिहायला जो वेळ वाया गेला तो मी माझ्या अधिकारात देईन. मी असे होऊ देणार नाही. कोण तू ग? कोण? मुख्याध्यापकांच्या कपाळावरील शीड ताड ताड उडू लागली. ते क्रुद्ध झाले. एक यत्किंचित शिक्षण सेवक मुख्याध्यापकाशी बहस. अगे जा जा. त्यांनी मग शेवटचे अस्त्र काढले, तिच्या अंगावर फेकले. शिस्तभंगाची कारवाई म्हणून तुला तातडीने कामावरून काढून टाकण्यात येत आहे. ती एकदम टेबलाखाली वाकली आणि कचरा कुंडीतला कचरा तिने पदरात गोळा केला. ती धाडकन बाहेर पोचली आणि ताड ताड चालत तिने पोलीस चौकी गाठली. तक्रार दाखल करायची आहे आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांबद्दल. काय केलं त्यांनी? पोलीस निरीक्षकांनी विचारलं. मला एकटीला गाठून पदराला हात लावला का? नाही नाही, कॉपी केस पकडली म्हणून नोकरीवरून काढले. कुणाची कॉपी केस पकडली? सांगते. तिने पदरातला कचरा मोकळा केला. चिठ्ठीचे चार तुकडे कष्टाने नीट जुळवले. जपा साहेब, ती म्हणाली, ही कॉपी केस मी त्यांच्याकडे घेऊन गेले तर ते त्या मुलीस परत पेपर लिहायला बसावं म्हणाले. ही पुराव्याची चिठ्ठी फाडून कचऱ्याच्या कुंडीत कोंबली. मी बहस करू लागले तर माझ्या नोकरीतून मला शिस्तभंगाचा बडगा दाखवीत कमी केले. साहेब, मी बी एडची परीक्षा डिस्टिंक्शनमध्ये पास झाले. सध्या शिक्षण सेवक आहे, पण मी अत्यंत प्रामाणिक आहे. कॉपी करणारी मुलगी ही सरपंचाची असली तरी चूक ती चूकच ना. मग ती राजा करो की रंक. त्या गृहस्थांनी शाळेसाठी खूप केले, ही चुकीच्या क्षमेचे मापन होऊ शकते का साहेब? सांगा तुम्ही. आणि मी प्रतिकार केला तर मला नोकरी जाण्याचे बक्षीस? हे पवित्र शिक्षण क्षेत्र आहे की खाबुखानांचे जग? मंदिर हे सुंदरसे श्री शारदेचे, आभूषण शोभिवंत पावित्र्याचे, ही प्रार्थना प्रत्येकाच्या ओटी असते ना सकाळी माझ्या शाळेत? सर, मला न्याय हवा आहे. पोलीस निरीक्षक एकदम उठून उभे राहिले. न्याय मिळेल मुली, ते म्हणाले. त्यांनी गावच्या सरपंचांना चौकीत पाचारण केले. केस व्यवस्थित मांडली.
डोकं चालत नाही तिचं अभ्यासात, पण हे वाईट कर्म केलं की ओ. ही मास्तरीन काय होऊन रडती? पोरी, चूक ते चूक, आमची पोर चुकली, ती शिक्षा भोगल, तू काय बी काळजी करू नकोस. सरपंच धडाधडा असं बोलले आणि सुमतीला वाटलं आपल्या काळजावरला धोंडाच कुणीतरी उचलला. खानसाहेब हे सरपंच शाळेत आले तेव्हा पेपर संपला होता. त्यांच्या मुलीच हिच्या अनुपस्थित आत घेण्यात आले होते. पेपर लिहू दिला होता. खानसाहेबांनी तो बाजूस केला. हेडगुरुजी, वंगाळ काम केलं बघा तुम्ही. अहो, आमची पोरगी असली म्हणून काय झालं? आम्ही गावचा न्याय करतो. आम्ही पोरीची मस्ती खपवून घेऊ? मी सांगतो, या तरुण पोरीची नोकरी तिला वापस भेटली पाहिजे. लिवा नवा कागद. सरपंचांचा हुकूम. सर आखोपर. शिक्षक कुजबुज कुजबुज कुजबुजल्याने थंड झाले. वातावरण थंड झाले. हेड गुरुजी नरमले. या बाई साहेब, आपलं स्वागत आहे, ते उपरोधानं म्हणाले. पायगाड्या घालूया का हो? सुमती नेटानं म्हणाली. माझी बाजू सत्याची होती, मी जिंकले. हेडसर, सत्य अपमानित होऊ शकते पण पराजित कधीच होत नाही. किती खरंय ना प्रिय वाचकांनो. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.